कर्जत तालुक्यातील पोही येथे कुऱ्हाडीच्या साहाय्याने आपल्या मोठ्या भावाच्या पत्नीवर हल्ला करून ठार मारून फरार झालेल्या तरुणाला अखेर चोवीस वर्षांनी नेरळ पोलिसांनी जेरबंद केले आहे. कुऱ्हाडीने घाव करून नऊ महिन्यांची गर्भवती असलेल्या भावजईचा निर्घृण खून करून चोवीस वर्ष फरार झालेल्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यास रायगड जिल्हा पोलीस दलाच्या नेरळ पोलीस ठाणे पथकास मोठे यश मिळाले आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार एक रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी ही त्यांच्या पोही गावामध्ये असणाऱ्या वीटभट्टीवर गेले होते. त्यानंतर दुपारी कलंब येथून मच्छी घेऊन ते परत त्यांच्या घरी आले. त्यावेळी त्यांचा भाऊ आरोपी संतोष गणपत राणे हा त्यांच्या पत्नीबरोबर भांडण करीत होता. त्या दरम्यान फिर्यादी यांची आई व आरोपी यांची समजूत घालून घरात पाठवले. त्या गोष्टीचा राग आरोपी यांना येऊन त्यांनी घरातून कुऱ्हाड आणून मयत गुलाब राणे हिच्या मानेवर, हातावर, दंडावर कुऱ्हाडीचे घाव घालून तिचा निर्घृण खून केला असल्याची फिर्याद अनिल गणपत राणे वय वर्ष चोवीस राहणार पोशीर यांनी नेरळ पोलीस ठाणे येथे दिलेली होती. सदरचा खून करून आरोपी संतोष राणे हा चोवीस वर्ष फरार झालेला होता. रायगड पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी सदर गुन्ह्यातील फरारी आरोपित यांचा शोध घेण्याचे आदेशित केलेले होते. सदर आरोपी याचा शोध घेण्यासाठी नेरळ पोलीस ठाणे पथकाद्वारे आरोपी याच्या सध्याचे वास्तव्याबाबत त्याचे नातेवाईक यांच्याकडे माहिती विचारली, परंतु सदर आरोपी याची कोणीही माहिती दिलेली नाही. त्यानंतर सदर आरोपी याचा शोध तांत्रिक तपासाद्वारे केला असता आरोपी याचे वास्तव्याबाबत दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार सदर आरोपी हा फेमस चौक, सांगवी, पिंपरी चिंचवड या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाले. सदर ठिकाणी आरोपी यांस शर्थीचे प्रयत्न करून ताब्यात घेतले. दरम्यान त्या ठिकाणी त्याच्याकडे प्राथमिक चौकशी केली असता तो सदर ठिकाणी त्याचे मूळ नाव बदलून संतोष गणपत पाटील अशी ओळख बदलून राहत होता. दरम्यान आरोपी याला पोलीस पथकाने ताब्यात घेतले. सदर आरोपी यास पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी यास कौशल्यपूर्णरित्या अटक करण्याची कार्यवाही नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, पोलीस उपनिरीक्षक भास्कर गच्चे, पोलीस शिपाई राजाभाऊ केकाण, आशू बेंद्रे यांनी विशेष कामगिरी केलेली आहे. सदर आरोपी यास गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन मंडलिक करीत आहेत.